दर्बी ट्रस्टच्या रक्तदान शिबिरात पाचशे एक्क्याऐंशी जणांचं रक्तदान. Solapur आतील दर्बी परिवाराच्या वतीनं स्वर्गीय जयरामसा गोपाळसा दर्बी आणि सौ स्वर्गीय अंबुबाई जयरामसा दर्बी यांच्या स्मरणार्थ शुक्रवारी GujaratiBhavan इथं दर्बी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पाचशे एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. या शिबिराचं उद्घाटन दर्बी परिवारातील सदस्यांनी दीपप्रज्वलन करून केलं. यावेळी गोपाळसा दर्बी यांच्यासह नित्यानंद, लक्ष्मण, जयंत, गिरीश, जयेश, यशपाल, राजेश, प्रवीण, जय, विजयराज दर्बी, संतोष भंडारी, संतोष कोल्हापुरे, संजीव काटवे, नरेश पंचारिया, राजेंद्र काटवे, जयेश गोरख यांच्यासह दर्बी परिवारातील सदस्य उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात DamaniBloodBank, SiddheshwarBloodBank आणि हेडगेवार ब्लड बँकेनं सहभाग घेतला.
आजच्या दिनी हा जो रक्तदान शिबिर इथं दर्बी परिवारतर्फे आयोजित केला आहे, एक अत्यंत स्तुत्य उपक्रम म्हटला पाहिजे की आपल्या वाडवडिलांच्या आठवणी प्रित्यर्थ आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा जो इथं आयोजित केला गेला आहे. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं मला असं वाटलं की जेवढी काही लोकं आली आहेत, आम्ही इतर ठिकाणी जे शिबिरामध्ये पाहतो की तिथं भेट काय असते आणि त्याच्यावरती लोकांचा फ्लो असतो येण्याचा, परंतु इथलं वैशिष्ट्य असं आहे की आत्ताच गिरीशशी माझी चर्चा झाली की जेवढी लोकं आली आहेत की कोणी इथं भेट वगैरे काही प्रकार नसतो आणि फक्त यांच्या प्रेमाखातर लोकं आली आहेत इथं. आणि आत्ताच मला एकाची ओळख दाखवली की आणि पुण्यावरनं खास ते इथं रक्तदानासाठी, अ, इथं आलेत कोणी यांचे मित्र वगैरे. परंतु आज इतक्या मोठ्या प्रमाणावर आम्ही अनेक ठिकाणी शिबिरामध्ये जातो, परंतु इतकं व्यवस्थित आणि इतकं वेल प्लॅन शिबिर आज मला पाहायला इथं मिळत आहे.
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. या जगामध्ये अनेक शोध लागलेले आहेत. मनुष्य चंद्रावर गेला, मनुष्य मंगळावर गेलेला आहे, अनेक प्रयोग झालेले आहेत. आपण अनेक असे चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत.
परंतु एकाही शास्त्रज्ञाला आजपर्यंत रक्ताला पर्याय देता आला नाहीये, त्यांना रक्ताला रक्त करता आलं नाहीये. म्हणून रक्त हे श्रेष्ठ दान आहे आणि अशा श्रेष्ठ दानाचं महत्त्व ओळखून दर्बी परिवारानं दरवर्षी रक्तदानाचं आयोजन करतात.
रक्तदान शिबिरला सामाजिक सेवेमध्ये असताना आम्ही आमचा अनुभव सांगतो की आम्हाला बोलवावं लागतं लोकांना की रक्तदान करायला या. हे एकमेव रक्तदान शिबिर असं असतं की लोक आम्हाला विचारतात की हे रक्तदान शिबिर केव्हा आयोजित करणार आहेत आणि त्यांचे कार्यक्रम त्याप्रमाणे ते नियोजन करतात आणि जाणून बुजून मुद्दामून इतर कामं सोडून या ठिकाणी आज रक्तदानाला हजर असतात. हे रक्तदानचा आकडा हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि वाढलाही पाहिजे लोकसंख्येच्या मानाने. आणि आज रक्ताची फार गरज आहे आणि ती गरज भागवण्याचं दर्बी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हे फार मोठं काम आज या Solapur आत होत आहे.
राजेंद्र रामचंद्र काटवे. नववा वर्ष रक्तदान शिबिराचं आहे आणि दरवेळी वाढतं प्रमाण आहे. रक्तदाते त्यांचं प्रेम दर्बी चॅरिटेबल ट्रस्टवर आहे आणि ते बिनचूक येऊन रक्तदान करतात. जवळजवळ बऱ्याच लोकांचं आता मी चौकशी केली असं सांगितलं, पाच वेळा झालं आहे, सात वेळा झालं आहे, दहा वेळा झालं आहे, असे अनेक रक्तदाते आहेत. त्यांचे स्टाफचे मेंबरसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे नुसतं रक्तदान शिबिर आयोजन न करता दर्बी चॅरिटेबल ट्रस्टने आपल्या परिवारातल्या लोकांनी पहिला रक्तदान करतात, सर्व जे सर्वजण रक्तदान करतात. असे हे दर्बी परिवार आणि त्यांच्यावर करणारे रक्तदाते प्रेम, त्या पेटी पोटी करणारे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. हे महायज्ञ असंच अखंड चालू राहावं अशी मी शुभेच्छा देतो.
जयंत दर्बी दर्बी परिवारातर्फे आज नववा वर्ष आहे आम्ही रक्तदान शिबिर घेतोय. ह्या रक्तदान शिबिरास मागील नऊ वर्षाप्रमाणे यंदाही वर्षी जे आमचे मित्रपरिवार आहेत, समाज बांधव आहेत, अजून कर्मचारी वर्ग आहे, मीडिया वर्ग आहे, ह्यांच्या सर्वांचा सहयोग तसाच आणि प्रेम तसाच लाभला आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. जेवढे रक्तदाते रक्तदान करून आमच्या रक्तदान शिबिरास जो एक मानाचा तुरा लावते त्याबद्दल मी शतशत त्यांचा प्रणाम करतो आणि धन्यवाद देतो संपूर्ण दर्बी परिवारतर्फे.
पूजा गोरख. दरवर्षीप्रमाणे आमच्या आजी आजोबांच्या पुण्यतिथी स्मरणात रक्तदान शिबिरचे आयोजन केले जाते.
रक्तदान हे रक्ष जीवनाची रक्षा करते, म्हणूनच याला श्रेष्ठदान म्हणतात. मी आज इथे उपस्थित सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी या रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन आपल्या समाज कल्याणासाठी आणि आपल्या मानवता धर्माच्या स- मध्ये आपला सहभाग दिलेला आहे.
नमस्कार, मी तेजश्री यशपाल दर्बी. आज दर्बी चॅरिटेबल ट्रस्टद्वारे आयोजित रक्तदान शिबिराचे हे दहावे वर्ष आहे. अ, हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. गेल्या नऊ वर्षांपासून अ, समाजासाठी, समाजातील अ, गरजू रुग्णांना जीवनदान देण्याचा हा महान कार्य दर्बी चॅरिटेबल ट्रस्ट करत आहे. आपल्या ह्या सामूहिक प्रयत्नामुळे शेकडो लोकांचे प्राण वाचले आहे. हे केवळ शक्य झालं आहे आपल्यासारख्या दानशूर रक्तदात्यांमुळे.